नमस्कार मंडळी, मी योगिनी भागवत जोशी आज तुमच्या पुढे एक संदीप खरेची छानशी कविता सादर करणार आहे. बस झाल्या शुभेच्छा आता बस झाली फुलं, बस झाल्या शुभेच्छा आता बस झाली फुले. कसलं दिखाऊ आयुष्य हे ह्या व्हॉट्सअपमुळे, कसलं दिखाऊ आयुष्य हे ह्या व्हॉट्सअपमुळे. उठ सूट हॅपी बर्थडे, उठ सूट श्रद्धांजली. तोंडावर नाही हास्य ना डोळ्यामध्ये पाणी, तोंडावर नाही हास्य आणि डोळ्यामध्ये नाही पाणी. एखाद दिवशी वेळ मिळाला तर घरी जाऊन भेट, एखाद दिवशी वेळ मिळाला तर घरी जाऊन भेट. मोकळा नको होऊ नुसता मारून पॅक नेट, मोकळा नको होऊस नुसता मारून पॅक नेट. नको रमू आभासी दुनियेत, नको रमू ह्या आभासी दुनियेत. आभाळ सारे खुले, बस झाल्या शुभेच्छा आणि बस झाली फुले, बस झाल्या शुभेच्छा आणि बस झाली फुले. भावना बिवना काही नाही, भावना बिवना काही नाही, नुसती कॉपी पेस्ट. तासन तास आयुष्य नुसतो घालवतो वेस्ट, तासन तास आयुष्य नुसते घालवतो वेस्ट. इकडून आला तिकडे पाठवला, इकडून आला तिकडे पाठवला, हेच नुसते चालते. खरं किती खोटं किती कोणाला माहीत नसते, खरं किती खोटं किती कोणाला माहीत नसते. बुटकं झालं आयुष्य, बुटकं झालं आयुष्य भाऊ ह्या इंटरनेटमुळे, बुटकं झालं आयुष्य भाऊ ह्या इंटरनेटमुळे. बस झाल्या आता शुभेच्छा आणि बस झाली आता फुले. कोणी कोणी तर भाऊ कहरच करून टाकतो, कोणी कोणी तर भाऊ कहरच करून टाकतो. इतक्या लोकांना पाठवा म्हणून शपथ देऊन टाकतो, इतक्या लोकांना पाठवा म्हणून शपथ देऊन टाकतो. क्यू वाटते शेअर करायचं, क्यू वाटते शेअर करायचं म्हणून कोणी हात जोडतं. तेच तेच मेसेज टाकून कोणी भंडावूनही सोडतं, तेच तेच मेसेज टाकून कोणी भंडावूनही सोडतं. असली विचित्र दुनिया आली आहे आपली सर्व मुले, अशी विचित्र दुनिया आली आहे आपली सर्व मुले. बस झाल्या शुभेच्छा आणि बस झाली फुले. कुठलीच गोष्ट वाईट नसते, कुठलीच गोष्ट वाईट नसते. व्हॉट्सअपही ही वाईट नाही. चांगला उपयोग करणे हे मात्र आपल्याच ठाई, चांगला उपयोग करणे हे मात्र आपल्याच ठाई.
वैताग येतो कधी याचा, वैताग येतो कधीतरी याचा, पण उपाय दुसरा नाही, पण उपाय दुसरा नाही. नव्या जगाची नवीन रीत, नव्या जगाची नवीन रीत, मनी खंत मात्र राही, मनी खंत मात्र राही. निखळ आनंद गमावला, निखळ आनंद गमावला, व्हायरल सर्व झाले. निखळ आनंद गमावला, व्हिज्युअल सर्व झाले, बस झाल्या शुभेच्छा आणि आता बस झाली फुले. बस झाल्या शुभेच्छा आणि बस झाली फुले. ही आहे संदीप खरेंची अतिशय सुंदर अशी कविता. या इंटरनेटच्या युगामध्ये हे सर्व काही इकडनं तिकडनं गोळा होऊन इकडे पाठवा तिकडे पाठवा, आली शुभेच्छा, ना बड्डे बघत नाही ना कोणी गेलेली श्रद्धांजली बघत आहे, सर्व एक एका पाठोपाठ एका पाठोपाठ चालू असतं. त्यापेक्षा प्रत्येकाने एकमेकांना भेटा आणि तीच खरी आपली मैत्री आहे. व्हॉट्सअपचं युग आहे ते खरं आहे, पण त्याचा चांगला उपयोग होणं पण खूप गरजेचं आहे. तुम्ही माझी कविता ऐकलीत त्याबद्दल धन्यवाद.